नमस्कार मंडळी, कसे आहात? आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आजच्या विषयाकडे वळूया. तर फाल्गुन मास आरंभ झाला असून या महिन्यात येणारा होळी सण जवळ आला आहे. होळी सणाच्या आठ दिवस आधी होलाष्टक सुरू होते. होलाष्टक म्हणजे काय, तारीख, मुहूर्त तसेच या होलाष्टकादरम्यान काय करावे आणि काय करू नये हे आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. होळीपूर्वी होलाष्टक सुरू होते. होलाष्टकापासून ते होलिका दहनापर्यंत कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. होळीच्या तिथीची मोजणी होलाष्टकाच्या आधारे केली जाते अशी मान्यता आहे. होलाष्टक म्हणजे होळीचे आठ दिवस. होलिका दहनाच्या आठ दिवस आधीपासून होलाष्टक सुरू होते. फाल्गुन शुद्ध अष्टमीपासून सुरू झालेले होलाष्टक होलिका दहनापर्यंत सुरू राहते. होलाष्टक होलाष्टकाच्या काळात शुभारंभ करणे किंवा सोळा संस्कार करणे अशुभ मानले जाते. पंचांगानुसार शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी सोळा मार्च रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होत असून सतरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. सनातन धर्मात उद्या तिथीला उदया तिथीला विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत सतरा मार्चपासून होलाष्टक सुरू होईल आणि चोवीस मार्चला संपेल. यानंतर चोवीस मार्च रोजी होळी साजरी केली जाईल. ज्योतिषशास्त्राप्रमाणे होलाष्टकाचा प्रथम दिवशी अर्थात फाल्गुन शुद्ध अष्टमीला चंद्र, नवमीला सूर्य, दशमीला शनी, एकादशीला शुक्र, द्वादशीला गुरु, त्रयोदशीला बुध, चतुर्दशीला मंगळ आणि पौर्णिमेला राहू हे ग्रह उग्र स्वरूपात असतात. या ग्रहांचा प्रभाव मानवावर पडल्यामुळे मस्तिष्काचे सर्व विकार, शंका आणि द्विधा मनस्थिती यामुळे माणूस चिडचिडा होत असतो. मन अशांत राहते. अडचणी, समस्या निर्माण होतात. याचा परिणाम हातात घेतलेल्या कार्यावर होतो.
आणि त्यात यश मिळण्याऐवजी अपयश येते. घरात नकारात्मकता, अशांती, दुःख आणि क्लेशदायक वातावरण तयार होते. या गोष्टीमुळे होळीपूर्वीचे आठ दिवस अशुभ मानले जातात. होलाष्टकात काय करू नये ते जाणून घेऊयात. गर्भाधान, विवाह, गर्भधारणाच्या तिसऱ्या महिन्यात करण्यात येणारे संस्कार, नामकरण, चुडाकरण, विद्यारंभ, गृहप्रवेश, गृहनिर्माण, गृहशांती, हवन, यज्ञ कर्म आदी संस्कार या होलाष्टकाच्या कालावधीत करू नयेत असे सांगितले जाते. आता होलाष्टकात काय करावे ते जाणून घेऊयात. होलाष्टकाच्या काळात भगवान श्रीकृष्णाचे पूजेचं महत्त्व आहे. या आठ दिवसात कृष्णाच्या विविध रूपांचं पूजन केलं जातं. फळ, फूल, अबीर, गुलाल, धूप, दीप यांनी पूजन करावं. तसेच मंत्रांचा जप करावा. यामुळे जीवनातील सर्व संकट दूर होत, सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. तर मित्रांनो, होळीच्या आणि होलाष्टिकेच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.